आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आमदार सुहास भैया बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याची नवी दिशा देत कैलासवासी कलावती जगन्नाथ बागल यांच्या स्मरणार्थ खानापूर तालुका पंचायत समिती माजी सभापती मनीषा प्रकाश बागल व प्रकाश बागल यांनी लेंगरे येथील उर्दू शाळेला सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची भेट दिली आहे. या उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांची सुरक्षा अधिक मजबूत होत असून शाळेच्या परिसरात शिस्त आणि सुरक्षिततेचे वातावरण निर्माण होणार आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत बागल कुटुंबाने केलेल्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी उपस्थित व- अ, पाहुण्यांनी आमदार सुहास बाबर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या प्रेरणेने होत असलेल्या सामाजिक उपक्रमाचे अभिनंदन केलं. उर्दू शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व पालकांनी बागल परिवाराचे आभार मानले. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.